रामकृष्णारी. मी मावळ तालुक्यातील घोणशेत या गावचा रहिवासी असून मी आज सत्तर वर्ष माझं वय आहे. प- सत्तर वर्षातून मी पस्तीस वर्ष झाले शेत शेती करतोय, परंतु मे महिन्यात पहिलाच पाऊस सुरू झाला आणि ह्या मे महिन्यात कधी असा पाऊस अ, कधी झालेला नाही. त्यामुळे शेती भरलेली आहे आणि शेती भरत असताना शेतामधून पाणी वाहून सुद्धा तण वाढलेलं आहे. रखमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगरधरी, या उक्तीप्रमाणे आता पंढरपूरची वारी आलेली आहे. आम्ही शेतकऱ्यांनी पंढरपूरला जायचं किंवा अ, शेतीमध्ये काम करायचं हाच आम्हाला प्रश्न पडलेला आहे. शेतीमध्ये काम करत असताना शेतामध्ये तण भरपूर वाढलेलं आहे. पेरणी कशी करावा हे सुद्धा आम्हाला कळत नाही आणि शिवाय पाणी जर नाही उघडला तर आमची पंढरीची वारी सुद्धा जावा का ना हा प्र
यावर्षी मे महिन्यामध्ये मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये झालेला प्रचंड पाऊस, कारण इतका पाऊस गेल्या पन्नास ते साठ वर्षामध्ये कधी झालेला कोणाला आठवत नाही, अशा प्रकारचा प्रचंड पाऊस झाला आणि त्या पावसामुळे नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत होते सगळीकडे. त्यानंतर जूनच्या पहिल्या एक तारखेपासून पावसाने थोडीशी उघडीप दिली होती आणि शेतकऱ्यांमध्ये अशा पेरणीसाठी अनुकूल वातावरण होईल अशा प्रकारची आशा निर्माण झाली. पण आपण पाहताय आजही शेते तुडुंब भरलेले आहेत, पाऊस चालू आहे. त्यामुळं यावर्षी जर पाऊस उघडला नाही तर ओल्या दुष्काळांना दुष्काळाला शेतकऱ्यांना सामोरं जावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यामुळं सर्व प्रशासकीय यंत्रणेला विनंती आहे की आपण ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे जे नुकसान अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांच्या पेरण्या होतील की नाही अशा प्रकारची शंका निर्माण झाली, त्यामुळं प्रशासनाला विनंती राहील की शासकीय योजनेच्या माध्यमातून ज्या ज्या प्रकारच्या उपाययोजना कर, कर, करता येतील त्या त्या प्रकारच्या उपाययोजना आपण करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार. आमच्या या अंदर मावळ, नाणे मावळ या मावळ तालुक्यामध्ये गेले महिनाभरापासून खूप असा प्रचंड पाऊस, वादळी पाऊस, विजांचा गडगडाट, वाऱ्याने पावसाने एवढं मोठं थैमान घातलं आहे की शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की शेती लावावी की नाही. पण तसं पाहिलं तर हा वारकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा हा माझा महाराष्ट्र आहे आणि या माझ्या महाराष्ट्रामध्ये, या माझ्या महाराष्ट्रातील मावळ तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं ही पावसाची शोककळा फार मोठी पसरली आहे. या पावसामुळे सगळे शेतकरी हातबल झालेले आहेत, कारण भात हा मावळ तालुक्यातील खरा खरा भात हे पीक आहे आमचं आणि ते भाताची लागवड झाली तरच पीक जोमात येईल. त्यासाठी सुपीक जमीन लागते आणि गेले महिनाभरापासून पाऊस पडतोय, सात आठ दिवस झालं पाऊस थोडासा बंद झालता की म्हणलं वापसा होईल आणि वापसा झाल्याच्या नंतर शेती पेरता येईल, परंतु पुन्हा आज सकाळीपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. इडापिडा टळू दे आणि माझ्या या शेतकऱ्यांचं राज्य येऊ दे, पण या शेतकऱ्यांचं राज्य येणार कधी याचं सरकारने याच्याकडे लक्ष द्यावा. जसं मुलगा रडला की आईला पाना फुटतो आणि ती त्या मुलाला पाजते, तद्वत न्यायाप्रमाणे आज आम्ही खऱ्या अर्थानं शेतकरी आज रडतो आहे. कारण आतापर्यंत माझ्या हयातीमध्ये असा अवकाळी पाऊस कधी पडला नाही आणि आता मान्सूनसुद्धा येत आहे. आता वापसा झाला तरच शेती पेरता येईल, वापसा नसेल तर पेरू शकत नाही. याच्यावरती सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा आणि ओला दुष्काळ जाहीर करावा आणि अन्यथा पुढील येणाऱ्या दिवसामध्ये जर वापसा वगैरे झाला तर बी बियाणे सरकारने शेतकऱ्यांना आम्हाला पुरवावी, ही हात जोडून नम्रपणे सरकारला विनंती आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण जी आज दृश्य पाहिली ती दृश्य आहेत पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील आंदर मावळ या भागातील. हा मावळ पट्टा जो आहे हा संपूर्ण भात शेतीचा पट्टा म्हणून ओळखला जातो. याच मावळातून संपूर्ण महाराष्ट्राला इंद्रायणी तांदूळ जो प्रकार आहे तो मिळत असतो. त्यामुळे या भागात सतत पाऊस होत असतो. परंतु गेल्या मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला त्या अवकाळी पावसामुळे संपूर्ण शेती पाण्याखाली गेली असल्यामुळे भात शेतीच्या पेरण्याच करता आल्या नाहीत. त्यामुळे तो मावळातला शेतकरी राजा अक्षरशः परेशान झालेला दिसत आहे. तरी त्यामुळे त्या मावळातील शेतकऱ्यांनी सरकारकडे अशी मागणी केली आहे की जो आमचा मावळपट्टा आहे तो मावळपट्टा, मावळातला संपूर्ण परिसर हा ओला दुष्काळ म्हणून सरकारने जाहीर करावा आणि ज्या आमचं जे नुकसान होतं आहे ती नुकसान भरपाई म्हणून आम्हाला काहीतरी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं. ही व्यथा माध्यमांशी मांडताना शेतकऱ्यांनी आपण पाहिलं आहे. पाहूयात या शेतकरी राजाचं जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई किंवा त्या त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्याकडे सरकार लक्ष केंद्रित करतं आहे का? मी बाळासाहेब भालेराव, आकाश वार्ता न्यूज, मावळ, पुणे.